तासगावमध्ये रिंग रोडच्या श्रेयवादातून आजी-माजी खासदार यांच्यात जोरदार वादावादी. पालकमंत्र्यांच्या समोर दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये हमरीतुमरी, पोलिसांनी अटकाव केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान आजी-माजी खासदारांच्या मध्ये जोरदार वादावादी झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि जोरदार हमरीतुमरी झाली. तासगाव येथील रिंग रोडच्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 173 कोटीचा निधी मंजूर केलाय. मात्र हा निधी मंजूर करण्यासाठी तासगाव तालुक्यात श्रेयवाद रंगला. खासदार विशाल पाटील यांनी युवा नेते रोहित पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हा निधी उपलब्ध करून दिलाय असं भाषणात सांगितलं. या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार असून सुद्धा भाजपच्या मंत्र्यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे असं वक्तव्य विशाल पाटील यांनी केलं. त्यानंतर भाषणाला उभा राहिलेले माजी खासदार संजय काका पाटील यांनी या रिंग रोडच्या निधीबाबत आपण पाठपुरावा केला आहे असं सांगितले. मात्र याबाबत काही लोक नौटंकी करत आहेत असं माजी खासदार संजय काका पाटील यांनी वक्तव्य करताच विद्यमान खासदार विशाल पाटील हे उभे राहिले. यावेळी आजी माजी खासदार यांच्यात जोरदार वादावादी झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि जोरदार हमरीतुमरी झाली. संपूर्ण हा प्रकार पालकमंत्र्यांच्या समोर सुरू होता. त्यावेळी पोलिसांनी संतप्त कार्यकर्त्यांना अटकाव केला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला.